नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत फ्लॉवरचं सिक्स्टी फाईव्ह. त्यासाठी लागणारे साहित्य: फ्लॉवर मी चिरून कोमट पाण्याने मीठ टाकून धुवून घेतलेला आहे. दही, कॉर्नस्टार्च, तांदळाचं पीठ, जिरे पावडर, धने पावडर, मीठ, लाल मिरची पावडर, मिरी पावडर, लसूण, आलं, मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता. चला आपण करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेऊया. हे असं थोडं जाडसर आपण वाटून घेतलं आहे. आता आपण सिक्स्टी फायचं बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला आता आपण पहिले टाकणार आहोत <clears throat> दही, आलं, लसूण, मिरचीची हे वाटलेली आपण पेस्ट, त्या टाकणार आहोत आपण चिरलेला कढीपत्ता आणि आता आपण धना पावडर, धने पावडर, जिरे पावडर, मिरपूड, लाल मिरची पावडर. तुम्हाला हवं तसं तुम्ही तिखट घेऊ शकता. चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ एक तीन चमचे घेऊया आपण. कमी जास्त लागलं तर आपण नंतर बघूया. कॉर्नस्टार्च दोन चमचे आपण घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करणार आहोत. थोडं पाणी घालून घेऊया आपण याच्यामध्ये. जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला, आपण भजी करतो तसं थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं बॅटर तयार झालं आहे. अशा पद्धतीत घ्यायचं आहे करून. आता आपण त्याच्यामध्ये फ्लॉवर जे चिरलेला आहे मिठाच्या पाण्यातून काढलेले ते टाकणार आहोत.
आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे असं आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला जर पीठ पातळ वाटलं तर थोडंसं परत तांदळाचं पीठ ॲड करायचं चमच्याभर आणि हे सगळं कोटिंग करून घ्यायचं असं. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे तापलेलं तेल घालणार आहोत. मी हे तेल तापत ठेवलं होतं. हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे कढईत सोडूया तळण्यासाठी. आता आपण हे तेलामध्ये एक एक करून घालून घेऊया. तेल तापलं आहे आपलं, गॅस बारीक करायचा. असे क्रिस्पी कुरकुरीत आपण तळून घ्यायचे. तेल निथळून आता आपण हे काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण तळून घ्यायचे ते. असंच आपण सगळं करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.